ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ओबीसीच्या आरक्षणासोबतचा खेळ सुरू झालेला आहे. तामिळनाडूच्या आणि बीडच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी यांनी असं म्हटलेलं होतं की S C S T ओबीसीचं आरक्षण जे इतर समूहांना देण्यात आलेलं आहे किंवा मायनॉरिटी किंवा मुस्लिमांना देण्यात आलेलं आहे ते आरक्षण आम्ही काढून घेणार आहोत असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं. त्याची सुरुवात पश्चिम बंगालच्या राजकारणापासून सुरू झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान आहे आणि सहाव्या टप्प्यातलं देखील मतदान बाकी आहे. आतापर्यंत पश्चिम बंगालमधल्या सव्वीस जागांवरती निवडणुका झालेल्या आहेत आणि जवळपास सोळा जागांच्या निवडणुका बाकी आहेत. या सोळा जागांच्या निवडणुका ज्या आहेत ह्या निवडणुका या मुस्लिम बहुल प्रांतामधल्या निवडणुका आहेत. याचा फटका mamata banerjee यांना बसू शकतो. याच उद्देशाने कदाचित हायकोर्टाने ऐन निवडणुकीच्या काळामध्ये असा निर्णय दिलेला आहे की दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसच्या मध्ये जेवढे काही ओबीसीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत ते सर्व प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत, ते अवैध आहेत असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. हायकोर्टाने असा निकाल दिलेला आहे की दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान जेवढे काही ओबीसीचे प्रमाणपत्र पश्चिम बंगालमध्ये वाटप करण्यात आलेली आहेत ते सगळे प्रमाणपत्र हे अवैध आहेत. त्याचं कारण देत असताना हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस दोन हजार बारामध्ये काही समूहांना ओबीसीच्या आरक्षणाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं किंवा दोन हजार बावीसमध्ये ज्या समूहांना ओबीसीच्या आरक्षणाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं या यादीमध्ये समाविष्ट करत असताना त्यासाठी ओबीसी आयोगाची अर्थातच मागासवर्ग आयोगाची परवानगी घेतलेली नाही असं कारण देत हायकोर्टाने हे सगळे प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत. दोन हजार अकरामध्ये mamata banerjee यांनी बेचाळीस समूहांना ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट केलेलं होतं. या बेचाळीसमध्ये एक्केचाळीस समूह हे मुस्लिम समाजाशी निगडीत होते, तर दोन हजार बावीसमध्ये जवळपास पस्तीस समूहांना त्यांनी रिझर्वेशन दिलेलं होतं. त्यातले जवळपास तीस समूह हे मुस्लिम समाजाशी निगडीत होते. असे एकूण सत्याहत्तर समूहापैकी एकाहत्तर समूह हे मुस्लिम मायनॉरिटी या समूहाशी निगडीत आहेत. या सगळ्यांचं रिझर्वेशन हे रद्द करण्यात आलेलं आहे असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. हायकोर्टाने आपल्या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की एकोणीसशे त्र्याण्णवचा जो मागासवर्ग आयोग आहे पश्चिम बंगालचा त्याची परवानगी घेण्यात आलेली नाही असं म्हटलेलं आहे, किंवा जे काही नियमावली मागासवर्ग आयोगाने ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी ठरवून दिलेली आहे या नियमावलीचं पालन पश्चिम बंगालच्या राज्य सरकारनं केलेलं नाही आणि त्याच्यामुळं हे सर्वच समूहांचं जे रिझर्वेशन आहे हे समूहांचं रिझर्वेशन आणि त्यांचे प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलेले आहेत असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. दोन हजार दहाच्या नंतर जेवढे काही समूह ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले होते त्या सर्वच समूहांचं हे जे काही प्रमाणपत्र आहेत हे प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेले आहेत. असे जवळपास पाच लाख प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलेले आहेत. याच्या पुढे जाऊन हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की ज्या समूहांनी या आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे किंवा या प्रमाणपत्राचा वापर करून जे नोकरीला लागलेले आहेत किंवा सध्याच्या भरती प्रक्रियेशी ते निगडीत आहेत त्यांचं प्रमाणपत्र मात्र रद्द करण्यात येणार नाही असं देखील हायकोर्टाने म्हटलेलं आहे. परंतु mamata banerjee यांनी दोन हजार दहा ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान जेवढे काही ओबीसीच्या अनुषंगाने घेतलेले निर्णय आहेत किंवा ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी ज्या सत्याहत्तर समूहांना त्यांनी ओबीसीच्या यादीमध्ये आणलेलं होतं त्या सर्वच समूहांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेले आहेत. आता याचं स्वागत mamata banerjee यांनी केलेलं नाही, तर mamata banerjee यांनी हायकोर्टाचा निकाल आम्हाला मान्य नाही असं म्हटलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याला चॅलेंज देऊ असं देखील म्हटलेलं आहे. परंतु नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी मात्र या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोणत्याही समूहाला धर्माच्या आधारावरती आरक्षण देण्याची तरतूद राज्यघटनेमध्ये नाही, त्याच्यामुळं हे राज्यघटनेचंच उल्लंघन आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. कोर्टाच्या या निकालाचा फायदा भारतीय जनता पक्षांना होऊ शकतो, कारण आता जे काही मुस्लिम बहुल एरिया आहे त्या मुस्लिम बहुल एरियामधल्या सोळा जागांचं निवडणूक बाकी आहे आणि या जागेवरती mamata banerjee यांचे उमेदवार हे स्ट्रॉंग आहेत, परंतु त्यांना या निकालाचा फटका बसू शकतो. त्याच्यामुळे mamata banerjee यांनी हे निकाल मान्य करायला नकार दिलेला आहे. आता प्रश्न असा आहे की पश्चिम बंगालच्या हायकोर्टाने दिलेल्या निकालाचा फटका इतर राज्यातील मुस्लिमांच्या आरक्षणाला बसू शकतो का? तर याचं उत्तर हो असं आहे. त्याचं कारण या निकालाचा आधार घेऊन अनेक समूह हे महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारच्या याचिका दाखल करू शकतात आणि महाराष्ट्रातलं हायकोर्ट देखील अशा प्रकारचे निकाल देऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये देखील दोन हजार तीनच्या नंतर किंवा दोन हजार दहाच्या नंतर जेवढ्या काही जाती ओबीसीच्या समूहामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत त्यांचं देखील रिझर्वेशन रद्द होऊ शकतं. जर याचा अभिलेख घेऊन जर एखादी व्यक्ती महाराष्ट्रातल्या हायकोर्टामध्ये गेली तर महाराष्ट्रातलं हायकोर्ट देखील पश्चिम बंगालच्या हायकोर्टाचा अभिलेख समोर करून अशा प्रकारचा निकाल देऊ शकतं. कारण महाराष्ट्रामध्ये देखील अशा बऱ्याचशा जाती आहेत ज्या जातींना दोन हजार तीनच्या नंतर ओबीसीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि नुकतंच आपल्याला माहिती आहे की आता कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे देखील मराठा समाजाच्या आरक्षणाला देखील याचा फटका बसू शकतो. यापूर्वी देखील मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आलेलं होतं त्याला देखील याचा फटका बसू शकतो. त्याच्यामुळं याचा फटका केवळ पश्चिम बंगालमधल्या एकाहत्तर जातींना नाही आहे, तर त्याच्याबरोबरच त्यांच्यासोबत समाविष्ट करण्यात आलेल्या सहा हिंदू धर्मातील जातींना देखील आहे. आणि याच अभिलेखाच्या आधारावरती महाराष्ट्रातला एखादा समूह जर किंवा एखादी व्यक्ती जर सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये गेली तर पश्चिम बंगालच्या या निकालाचा आधार घेऊन महाराष्ट्रातल्या ओबीसी समूहाला देखील याचा फटका बसू शकतो. त्याच्यामुळं ही केवळ पश्चिम बंगालच्या ओबीसीच्या समूहासोबत खेळलेला हा खेळ नाही आहे, तर हा संपूर्ण देशामध्ये खळबळ उडवून देणारा निकाल आहे आणि त्याच्यामुळं देशभरामधल्या इतर ओबीसीनी देखील सावध होणं गरजेचं आहे. आणि आपला समावेश ओबीसीच्या यादीमध्ये कशा प्रकारे झालेला आहे, ओबीसी आयोगाची याला परवानगी घेतलेली होती का, की महाराष्ट्र सरकारने केवळ एखादा जी आर काढून किंवा मंत्रिमंडळाच्या निर्णयाच्या आधारावरती तुमचा समावेश ओबीसीच्या यादीमध्ये केलेला आहे का, याची तपासणी किंवा पडताळणी करणं गरजेचं आहे. अन्यथा महाराष्ट्रातल्या ओबीसींचं आरक्षण देखील धोक्यामध्ये येऊ शकतं आणि महाराष्ट्रातल्या लोकांचे देखील प्रमाणपत्र रद्द होऊ शकतात.
तुर्तास पश्चिम बंगालमधल्या पाच लाख लोकांचे प्रमाणपत्र रद्द केले जाणार आहेत. तसाच फटका महाराष्ट्रातल्या आणि इतर राज्यामधल्या देखील ओबीसींना बसू शकतो, जर एखाद्याने अशा प्रकारची याचिका दाखल केली तर. आपल्याला नेमकं पश्चिम बंगालच्या या निकालाबद्दल काय वाटतं? हा निकाल राजकीय आहे का? निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निकाल दिलेला आहे का? किंवा भारतीय जनता पक्षाच्या सपोर्टसाठी किंवा भारतीय जनता पक्षाला फायदा व्हावा यासाठी सुप हायकोर्टाने दिलेला हा निकाल आहे का, हे सांगायला विसरू नका. त्याचबरोबर हेही सांगायला विसरू नका की याचा फटका महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा ओबीसी समूहाला बसू शकतो का, हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.